दरम्यान सध्या राजकीय वर्तुळात संजय राऊत यांनी लिहिलेल्या पुस्तकावर चर्चा सुरू आहे, टीका सुरू आहे. राऊतांच्या पुस्तकांचं शीर्षक गटारातील अर्क असायला हवं असं म्हणत चित्रा वाघ यांनी टीका केली आहे. तर चित्रा वाघ यांनी संजय राऊतांवर घणाघात केलाय. अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ असं म्हणत राऊतांना चित्रा वाघ यांनी टोमणा लगावलाय.
लेखकाचं नाव हे गटारातील अर्क असलं पाहिजे होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा महाराष्ट्र आणि त्याला त्या ठिकाणी मनोहर कहानिया लिहून कुठेतरी नासवण्याचा प्रयत्न कोण करतंय, पण ते यशस्वी होणार नाही. लिहायचंच होतं तर पत्राचाळीवरच्या त्या भाडेकरूंबद्दल ज्यांना फसवलं, ज्यांच्या जग-, जाम-, जमिनी होत्या, ज्यांची घरं होती, ज्या महिलांनी आपली मंगळसूत्र गहाण टाकली, त्यांच्यावरती काय दिवस या नरक्यातल्या, या <laughs> नरकातल्या नाही गटारातल्या अर्काने आणले, त्याच्याबद्दल लिहिणं गरजेचं होतं.